Hello students, आज आपण एक माइंड गेम खेळणार आहोत.
Hello.
तर पाहायचंय आजचा माइंड गेम काय आहे?
हो.
काय लिहिलेलं आहे इथे इक्वेशन?
11 अधिक 11 बरोबर 60.
11 अधिक 11 बरोबर 60.
60.
तर तुम्हाला काय करायचंय माहितीये? फक्त एक स्टिक हलवायची आहे. किती? फक्त एक स्टिक हलवायची आहे आणि ही इक्वेशन बरोबर करायची आहे. आता कुठली एक स्टिक हलवता येणार आहे पहा. क्षमा रेडी आहे? पहिल्यांदा ट्राय करणार आहे क्षमा. फक्त एक स्टिक आणि पुन्हा चान्स भेटणार नाहीये. विचारपूर्वक करायचा आहे. क्षमा रेडी? विचार करा, कुठली एक स्टिक हलवता येणार आहे ज्याच्यामुळे हे इक्वेशन बरोबर होणार आहे. 80 बरोबर झालंय का बघ बाळा. 11 वजा 11 किती होईल? 0. पण हे 80 झालेलं आहे. ओके, स्टिक पुन्हा जागेवर ठेव. आता ट्राय करणार आहे Poonam. Poonam ready? Okay, try Poonam. एकच स्टिक हलवायची आहे. 58. 11 अधिक 11 58 कसं होईल? 11 अधिक 11 किती होतात? 22. स्टिक जागेवर ठेव पुन्हा. आता ट्राय करणार आहे अदिती. अदिती रेडी आहे? अदिती विचार करा काय करता येईल. कुठली एक स्टिक हलवल्यानंतर इक्वेशन बरोबर होणार आहे. तुम्ही कुठलीही एक हलवू शकता. अदिती, किती झाले ते? 80. 11 वजा 11 80 होईल का? नाही. पुन्हा ठेवा स्टिक जागेवरती. आता ट्राय करणार आहे मान्या. मान्या रेडी आहे? मान्याने विचार केलेला आहे आता काय करता येईल. ओके मान्या. <laughs> ओके, मान्याचं पण बरोबर आहे बघा. 11 वजा 11 is not equal to 60. 11 वजा 11 हे not equal to 60 आहे, परंतु स्टिक जागेवर ठेवती. ती स्टिक कुठेतरी ठेवल्यानंतर हे इक्वेशन बरोबर होणार आहे. Very nice. हेही केलेलं बरोबरच आहे, हे चुकीचं आहे असं नाहीये. ठीक आहे, मान्यानी केलेलं सुद्धा बरोबर आहे. 11 वजा 11 is not equal to 60. तर परंतु एक स्टिक अशा ठिकाणी ठेवायची आहे जेणेकरून हे इक्वेशन बरोबर सुद्धा होऊ शकतं. तर कुठे ठेवणार आहे ती स्टिक? पहा, ही स्टिक उचलायची आहे आणि ही स्टिक ठेवायची आहे इथे. काय झालं हे? किती येथे? 71 वजा 11. 71 मधून 11 गेले, किती राहिले? बरोबर.